तर हाय हॅलो, कशा आहेत? I hope छानच असाल. तर बघा, बराच वेळ मी माझ्या व्हिडिओत उल्लेख केला होता की gokarn या झाडावरची किंवा त्या वनस्पतीविषयी आपण थोडीशी माहिती बघणार आहोत. तर तेच आज त्याच्यासाठीचा हा स्पेशल व्हिडिओ आहे. तर बघा, आजकालच्या जीवनामध्ये प्रत्येक लेडीज हे बाहेरच्या ज्या वस्तू आहेत किंवा बाहेरचे जे फूड आहेत, जंक फूड म्हणूयात आपण, तर त्या खात असते. त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ.
तर हाय हॅलो, कशा आहेत? होप छानच असाल. तर बघा, आता झालेलं आहे दुपारचं वातावरण आणि मी बसलेली आहे बाल्कनीत. सो असंच बसल्या बसल्या मी बाल्कनीत भरपूर अशी जी झाडं लावलेली आहेत तर त्याच्याकडे लक्ष गेलं, तर त्याच्यासाठी स्पेशल असं म्हटलं एक व्हिडिओ तयार करावा. तर बघा, मी आज जो व्हिडिओ आहे तर तो gokarn हा जो वेल आहे तर त्या वेलावरती करणार आहे. तर बघा, आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये खूप सारे बदल घडत असतात, शक्यतो लेडीजच्या आयुष्यामध्ये किंवा लेडीजसाठी. तर स्पेशल हा त्यांच्यासाठी व्हिडिओ असणार आहे आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा की जेणेकरून त्यांना असा काही प्रॉब्लेम होत असेल किंवा त्यांनासुद्धा ह्या गोष्टीचा खूप सारा असा उपयोग होईल. यासाठी मी तरी माझ्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा माझ्या आयुष्यामध्ये मला जेव्हापासून माहीत झालं आहे तेव्हापासून मी ह्या साऱ्या गोष्टींचा खूप सारा जो उपयोग आहे तर तो करत असते. तर बघा, आपली जी जुनी लोकं आहेत किंवा आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत तर त्या जुन्या भरपूर लोकांना माहीत आहे. आणि आज काय झाले, ही जी नवीन पिढी आहे तर बघा, ही जी नवीन पिढी आहे तर आजकाल ह्या गोष्टींवरती विश्वास ठेवत नाही. पण नॉर्मली aayurvedaमध्ये किंवा आयुर्वेदिक ज्या गोष्टी आहेत किंवा हे जे आयुर्वेदिक दवाखाने वगैरे असतात तर त्यामध्ये ह्या गोष्टींचा खूप सारा समावेश असतो किंवा ह्या साऱ्या गोष्टींचं जे महत्त्व आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आपण आपल्या बाल्कनीमध्ये ह्या साऱ्या गोष्टी लावून आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये किंवा जीवनामध्ये खूप सारा याचा उपयोग करू शकतो किंवा प्रयोगसुद्धा करू शकतो. आणि ही जी गोष्ट आहे तर ती तुम्ही नक्की करून बघा. पण नॉर्मली काय होतं बघा, ज्या आयुर्वेदिक गोष्टी आहेत किंवा ज्या जुन्या पारंपरिक ठरलेल्या गोष्टी आहेत तर त्याचा रिझल्ट यायला वेळ लागतो किंवा आपण आज तूप खाल्लं आणि उद्या लगेच जाड होतो ह्या अशा गोष्टीसुद्धा नाही आहेत. तर प्रत्येक गोष्ट अनुभवण्यासाठी किंवा त्याचा रिझल्ट येण्यासाठी निदान एखादा महिना तरी ह्या गोष्टींसाठी लागतोच. पण ह्या गोष्टींचा खूप छान असा रिझल्ट आहे. तर तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. सो माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट्स करून सांगायला पण अजिबात विसरू नका. सो चला तर मी आता जास्त लेक्चर न देत्या किंवा प्रत्येकजण म्हणून की खूप सारी बोलते, खूप जणांना वाटतसुद्धा असेल माझे बाकीचे जे व्हिडिओ आहेत तर त्यामध्ये बघून की खूप सारी बोलते किंवा खूप सारी बडबड असते. तर बघा, नॉर्मली बोलल्याशिवाय ह्या जगात किंवा ह्या ज्या आजकालच्या युगामध्ये बोलल्याशिवाय काहीच होत नाही किंवा बोलणं हाच यामागचा उद्देश समजू शकता तुम्ही की बोलल्यावरती ज्या अशक्य गोष्टी असतील त्यासुद्धा शक्य होऊन जातात. सो त्यासाठी माणसांनी जे आहे तर ते आनंद देऊन आणि मन भरून जगावा यासाठी. सो चला, मी आता तुम्हाला ते झाड दाखवते आणि त्याला gokarn का बोलतात ते सुद्धा आपण बघूयात. आणि त्याचे खूप सारे फायदे आहेत किंवा त्याचे खूप सारे उपयोग आहेत, तर त्याचे उपयोग काय होतात किंवा कशासाठी हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सो चला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर बघा गोकर्णीचे हे दोन प्रकार असतात, म्हणजे मला माहिती आहे त्यापैकी तरी पांढरी आणि एक निळी. तर ही पांढरी जी gokarn आहे तर हिचं बघा आपण शंकराच्या पिंडीवर वाहण्यासाठी किंवा त्यासाठी सुद्धा उपयोग करू शकतो, कारण शंकराला पांढरे फुलं हे प्रिय आहेत त्यासाठी. सो आता ह्या झाडाला gokarn का बोलतात, तर बघा दोन्ही झाडांची जी पाने आहेत तर ती सेम असतात. तर gokarn किंवा गोकर ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. या वनस्पतीची फुले गाईच्या कानासारखे असतात. तर बघा मी इथे तुम्हाला दाखवत आहे, तर गाईचा ज्याप्रमाणे कान असतो तर त्याप्रमाणे ही फुलं असतात आणि त्या म्हणून ह्या वनस्पतीला gokarn असे हे नाव पडलेले आहे. तर बघा आयुर्वेदामध्ये ह्या वनस्पतीचा खूप मोठा वापर केला जातो किंवा उपयोग केला जातो. तर पारदबंधनासाठी वापरण्यात येणाऱ्या 64 वनस्पतीपैकी ही एक वनस्पती आहे. आणि तुम्हाला आता व्हिडिओत बघून कळतच असेल, तर बघा पहिल्यांदा दाखवली होती ती पांढरी आणि ही आहे ती निळी. तर आपण जो आज उपयोग सांगणार आहोत किंवा फायदे जे आहेत तर त्या निळ्या वनस्पती म्हणजे निळ्या गोकर्णाचे आहेत आणि दोन्हींची पाने सेम आहेत, फक्त फुलांचा जो कलर आहे तर तो वेगळा असतो. आणि याचे फायदे आणि उपयोग काय आहे तर ते मी तुम्हाला. तर बघा गोकर्णाच्या फुलाचा चहा अत्यंत औषधी असून तो मध किंवा गुळ घालून घेतला जातो. गोकर्णाची फुले, शेंगा, पाने, साल, मुळे या प्रत्येक भागाचा औषधामध्ये वापर केला जातो. तसेच सर्दी, खोकला, ताप, दमा या सगळ्या विकारावर gokarn औषधी आहे. तसेच त्वचा विकार किंवा रक्तशुद्धीकरणासाठी देखील गोकर्णाचा उपयोग केला जातो. तर इथे बघा उल्लेख आलाय तर रक्तशुद्धी करण्यासाठी. तर बघा काही महिलांना PCOD किंवा PODचे जे प्रॉब्लेम असतात तर त्यावेळेस महिलांनी हा जो गोकर्णाचा चहा आहे तर तो कंटिन्यू प्यावा. त्यांना PCODचे प्रॉब्लेम आहे तर ते खूप प्रमाणात जे आहे तर ते कमी होतात. आणि जर तुम्ही हे जर मधासोबत घेतलं तर आपली वेट लॉस जी जर्नी आहे, आपण वेट लॉस म्हणतो, तर त्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर हा जो चहा आहे तर तो आपल्याला पाहायला मिळतो. तर याचे चहा कसा करायचा किंवा कशा पद्धतीने तुम्ही ह्या फुलांचा चहा करू शकता हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर अशाच ज्या आयुर्वेदिक किंवा ज्या आजीबाईच्या बटव्यातल्या ज्या औषधी वनस्पती आहेत तर त्या अशाच मी तुमच्यासोबत नवीन नवीन पद्धतीने घेऊन येत राहते. तर इथे बघा मी काढलेलं आहे सुकलेलं फूल. तर तुम्ही या ठिकाणी सुकलेलं फूलसुद्धा घेऊ शकता किंवा आपले जे ताजे उमललेले फुलं आहेत तर ते सुद्धा कलेक्ट करायचे आहे. तर तुम्ही जर मोठ्या प्रमाणात जर तुमच्या झाडाला फुलं येत असतील तर ते एकदाच तुम्ही ते घेऊन सुकून सुद्धा ठेवू शकता. आणि हा जो चहा आहे तर तो पिरियडच्या 1-2 दिवस आधी किंवा पिरियडमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जे आपले पोटदुखीचा त्रास आहे किंवा पिरियड आल्यावरती खूप जणांना त्रास होतो तो त्राससुद्धा होत नाही. अशा पद्धतीने आपल्याला ते फुलं छान असे झाडाचे काढून त्यानंतर धुवून घ्यायचे आहे आणि यामध्ये कोमट पाणी ओतायचं आहे. आणि कोमट पाणी ओतल्यानंतर आपल्याला त्यावरती ठेवायचं आहे झाकण. तर हा जो चहा आहे तर तुम्ही असाच सुद्धा घेऊ शकता किंवा यामध्ये गूळ मिक्स करून किंवा मग मध. पण नॉर्मली तो चहा तसाच घेतला तर तुम्हाला खूप लवकर त्याचा जो रिझल्ट आहे तर तो पाहायला मिळतो.
तर इथे तुम्ही बघू शकता, मी मुद्दामच काचेचा बाउल घेतलेला आहे, कारण कपात कलर दिसणार नाही यासाठी. आणि याचा जो पाण्याचा कलर आहे तर तो पूर्णपणे जो आहे तर तो बदललेला आहे. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्याकडे जर अपराजितचं झाड नसेल तर त्याला गोकर्णाचं झाड किंवा अपराजित असं सुद्धा बोललं जातं, तर ते तुम्ही आवर्जून लावा यासाठी.
तर बघा, तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे माझा तर तो कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर हे झाड कुठे दिसले तर आवर्जून घेऊन या. खूप सारे फायदे आहेत त्यापासून आणि खूप सारे उपयोगसुद्धा आपण डेली जीवनामध्ये आपल्या करू शकतो यासाठी. आणि बाल्कनीमध्ये तुम्ही पण अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या नक्की लावत जा, की जेणेकरून आपल्याला त्याचा खूप सारा फायदा होईल आणि आपली बाल्कनी जी आहे तर ती खूप छान अशी ऑर्गनाईज राहील यासाठी. सो चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.